वस्ताद थोडं सारखं.
बाळाप्पा घोडके वस्ताद यांच्याकडून माझ्या कॉमेंटला 100 रुपयाचं बक्षीस. पंच बाळासाहेब आप्पा घोडक्या नंदकुमार पांढरमिशे. बाकीचे बसा. बोला. काय झालं शाहरुख?
मला पहिले त्यांनी सांगितलं असतं चेडी धरून कुस्ती नाही म्हणून.
14 एप्रिलला कुस्तीचा मैदान सुरडीचा नोंद घ्या. मारुती घोडके मारुती डोईफोडे वस्ताद मैदान जाहीर करतात. चालू करा, वारा सुटलाय. विजय वारा चड्डी धरून चालू करा. चला चला चालू करा. मारुती डोईफोडे 14 एप्रिलला सुरडीला कुस्तीचा मैदान जाहीर करतात, नोंद घ्या. सुंदर असा आखाडा बांधलेला आहे आणि त्या आखाड्याचं उद्घाटन कुस्तीचं मैदान घेऊनच होणार आहे. ही परंपरा शाहूराजांची आहे. एक नंबरचे बलवान चला. हो चला. हा चड्डी धरून चला. हा चड्डी धरून कुस्ती. हा म्हणलं ती दादाजी मेजर ज्याने जाहीर केला होता बॅक्टरवरती कुस्ती करत त्याला 500 रुपये आणि बॅक्टरवरती विजय झाला अमित जगदाळे. हा अहो वारा, हो वारा, वारा सुटलाय, पाऊस येईल, काय तर निर्णय घ्या. सुनील जाधव चला, प्रदीप ठाकूर चला, त्यांचं नाव द्या, सुनीलला घ्या. हो सुनीलला आत घ्या, प्रदीपला आत घ्या. चला सुनील आणि प्रदीप चला, सुनील प्रदीप चला. हो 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 हा चला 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 चला.
वस्ताद फिरत राहावा.
हो अहो शेवटला असते असा करला तुम्ही.
ऑनलाईन आहे. हो हो, वा. निळ्या लांगेतला शाहरुख खान, कुस्तीतला शाहरुख खान. लाल लांगेतला विजय वारा वाशी. हो, ही सोन्याची कुस्ती लावून काय पटकन पाऊस लागलाय. प्रदीप, हो हो हो, अहो लावा, पाऊस येतोय. हो का, ठीक आहे. शाबास शाबास. कुस्ती बघा, अंगात असेल मस्ती तर जमेल कुस्ती. हिम्मत है मर्दा तो मदद खुदा. बघा त्या शाहरुख खानची स्टाईल आणि बघा त्या विजय वाराची स्टाईल. शाबास. हो, मोठ्यातला पट काढतो, पंच फिरत राहा.
पंच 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 पंच.
आज कुस्ती घ्या. वा, शाहरुख खान, विजय वारा.
पंच कुस्ती आज चढी धरून.
आज चला, समोरच्याला थांबवू देत नाही, सत्ता थांबत नाही. बाहेरचे आत येऊ नका, विनाकारण गोंधळ घालू नका, विनंती. हा दोन्ही चांगल्या तालमीत सराव करतात. वाशिमवरून आला विजय वारा, 500 किलोमीटर अंतर पार करून पुण्यावरून आला शाहरुख खान. शाबास. बोल बजरंगबली की. वा. बालाजी मेजर, बालाजी मेजर यांच्याकडून आम्ही जगदाळेने डॉक्टरची कुस्ती केली. 500 आलं, घेऊन जावा बक्षीस.
मध्ये कोणी येऊ नका म्हणा शेर, इकडे ना बक्षीस ते, बक्षीस त्या मध्ये येऊ नका म्हणा कोणी.
हो, मध्ये कुणी येऊ नका, विनंती. काळ्या लांगेतला शाहरुख खान, लाल लांगेतला विजय शिंदे वारा वाशिम. आबा बाबा, शाबास शाबास शाबास. वा, कसा आहे कसा आहे, शाबास. थोड मानवी वाघाने सिंह आहे. बाळाप्पा
पडू पडू 100 100
100 100 रुपये पडू पडू बाळाप्पा गोडक्यांच्या दोघाला. बीपी आणि शुगर वाले घर गाठा. बीपी शुगर असणारे घराकडे चला. कुस्ती बघा आता, मानाची गदा आलेली आहे. शेवटच्या कुस्तीसाठी कैलासवासी कल्याण राजाराम घोडके यांच्या स्मरणार्थ पैलवान बाळासाहेब कल्याण घोडके वस्ताद यांच्याकडून मानाची गदा शेवटच्या कुस्तीला. हो हो, आत घ्या. बाबा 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 बाबा. शाबास, शाबास, शाबास. हो. विकास महाजन, एक आग आहे तर समोरचा वाघ आहे. एक आग, समोरचा वाघ. गावाल्याचे पैसे फिटले. शाबास. हट, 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 हट.
पक्क पक्क.
हट.